या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक पाच प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp नंबर Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न असा दिला आहे की रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा आणि त्यामध्ये पहिलं विधान दिलेलं आहे, जैन धर्मात टिंबटिंब या तत्वाला महत्त्व दिलेलं आहे. तर जैन धर्मामध्ये अहिंसा या तत्वाला जास्त महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे आपण उत्तर लिहायचं जैन धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर दुसरा उपप्रश्न पाहायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे सर्व प्राणीमात्रांविषयीची टिंबटिंब हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्ये होते. तर इथे उत्तर आहे करुणा, म्हणून आपण उत्तर लिहून घ्यायचं, सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. इतकं झालं. आता पुढे प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा, ज्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली. मग याचं उत्तर लिहिताना आपण पहिला मुद्दा लिहायचा आहे, मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांची शिकवण होती. त्यानंतर दुसरा मुद्दा लिहायचा, सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा, मनामध्ये इतरांबद्दल दया आणि करुणा असू द्या, जगा आणि जगू द्या असा उपदेश त्यांनी केला. तर अशा पद्धतीने आपलं हे उत्तर कंप्लीट झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या उपप्रश्नाकडे जाऊयात, जिथे आपल्याला विचारलेलं आहे गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे, त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात. मग इथे उत्तर लिहिताना आपण लिहायचं आहे, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. या वचनातून स्वातंत्र्य आणि समता ही मूल्ये प्रकट होतात. तर हे झालं आपलं दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर. आता प्रश्न क्रमांक तीन, ज्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे जीवधर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे. तर इथे उत्तर लिहायचं, जीवधर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे.
हे झालं तिसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर. त्यानंतर उपप्रश्न क्रमांक चार, ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? मग इथे आपण पहिला मुद्दा लिहायचा, ख्रिश्चन धर्माच्या शिकवणीनुसार देव एकच आहे, तोच सर्वांचा प्रेमळ पिता आहे आणि सर्व शक्तिमान आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र आहेत आणि मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आलेले होते असे मानले जाते. आपण सर्वजण एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे, अगदी शत्रूवर देखील. चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. इथे आपला चौथा उपप्रश्न झाला. आता उपप्रश्न क्रमांक पाच, इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? इथे उत्तर लिहायचं, इस्लाम या शब्दाचा अर्थ शांती असा आहे. या शब्दाचा अर्थ अल्लाहला शरण जाणे असा होतो. सर्व काळी आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे, तो सर्वशक्तिमान आणि परमदयाळू आहे असे इस्लाममध्ये सांगितलेले आहे. मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे असे मानलेले आहे. मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याची इस्लाम धर्मात शिकवण दिलेली आहे. त्यानंतर सहावा उपप्रश्न, पारशी विचारसरणीचा गाभा कोणता? मग इथे उत्तर लिहायचं, पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न क्रमांक तीनमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे टिपा लिहा आणि ज्यामध्ये आपल्याला पहिली टीप लिहायची आहे आर्य सत्य. मग इथे उत्तर लिहायचं, मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्ये आहेत, त्यांना आर्य सत्य म्हटलेले आहे. त्यातील पहिलं जे सत्य आहे ते आहे दुःख. तर या दुःखाच्या समोर लिहायचं आपण मानवी जीवनात दुःख असते. त्यानंतर दुःखाचे कारण, दुःखाला कारण असते. दुःख निवारण, दुःख दूर करता येते. प्रतिपद, प्रतिपद म्हणजे मार्ग, हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हटले आहे. इथे आपली पहिली टीप कंप्लीट झाली. आता आपण दुसऱ्या टिपेकडे जाऊयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे पंचशील. मग इथे उत्तर लिहायचं, गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले. या नियमांनाच पंचशील असे म्हणतात.
प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे, चोरी करण्यापासून दूर राहणे, अनैतिक आचरणापासून दूर राहणे, असत्य बोलण्यापासून दूर राहणे, मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे. तर अशा पद्धतीने आपण हे पाचही नियम लिहून घेतलेले आहेत, त्यांनाच पंचशील असं सांगितलं जातं. प्रश्न क्रमांक चार, खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. मग याचं उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला एक तक्ता तयार करून घ्यावा लागेल, ज्या तक्त्यामध्ये पहिला कॉलम आपण पंचमहाव्रते लिहायची आहेत आणि दुसऱ्या कॉलममध्ये त्रिरत्ने लिहायची. मग अगोदर आपण पंचमहाव्रते लिहून घेऊयात, ज्यामध्ये लिहायचं आहे अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. आणि त्रिरत्नांमध्ये लिहायचं आहे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र. तर हे झालं आपलं चौथ्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक पाच, कारणे लिहा. वर्धमान महावीरांना जीन का म्हणू लागले? उत्तर लिहिताना लिहायचं, वर्धमान महावीरांना जीन म्हणू लागले कारण शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळवणे. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जीन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. जीन या शब्दापासून जैन हा शब्द तयार होतो. विकारांवर विजय मिळवणारे महान वीर म्हणून वर्धमान यांना महावीर म्हटले जाते. त्यानंतर दुसरं कारण, गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? मग इथे उत्तर लिहायचं आहे, मानवी जीवनात दुःख का आहे या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी गौतमांनी घरादाराचा त्याग करून ज्ञानधारणा केली. त्यानंतर त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले म्हणून गौतमांना बुद्ध असे म्हटले गेले. तर अशा पद्धतीने आपला पाठ क्रमांक पाच वरील स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करून हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा आणि तुम्ही देखील हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी सर्व लिंक तुम्हाला WhatsAppवर पाठवेन. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.